ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दारूच्या नशेत मित्रानेच मित्राचा गळा आवळून केला खून. राजारामपुरी कोल्हापूर येथील घटना. दारूच्या नशेत मित्राचा गळा आवळून खून केल्याची घटना कोल्हापूर राजारामपुरीतील गल्ली क्रमांक सात येथील आज दिनांक बारा रोजी पहाटे घडली. दिनेश अशोक सोळांकुरकर वय चौतीस राहणार रेखानगर गारगोटी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित संगमेश अशोक तेंडुलकर वय चोपन्न राहणार कोटणीस हाईट्स राजारामपुरी सातवी गल्ली कोल्हापूर यास अटक केली आहे. मयत दिनेश सोळांकुरकर व संशयित संगमेश तेंडुलकर हे दोघे जिवलग मित्र होते. काही वर्षापूर्वी दिनेश हा गारगोटी येथे वास्तव्याला गेला, मात्र अधूनमधून त्यांची भेट होत असे. दोघेही कामधंदा करत नव्हते. दिनेश तीन दिवसापूर्वी संशयित तेंडुलकरच्या राजारामपुरी येथील फ्लॅटवर वास्तव्याला आला होता. दोघांनाही दारूचे व्यसन असल्याने रात्री दोघेही मद्यप्राशन करत बसले होते. मध्यरात्रीच्या सुमाराला त्यांच्यामध्ये जोरजोरात वादावादी झाली. दिनेश यांनी संशयित तेंडुलकर यास दारूच्या नशेत शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या तेंडुलकर याने दिनेशचा गळा आवळला. दिनेश मृत झाल्याची खात्री झाल्यानंतरच त्याला सोडून दिलं. पहाटे सहा वाजता संशयिताने पोलीस मुख्यालयाशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनिल तनपुरे यांनी घटनास्थळी जाऊन संशयिताला ताब्यात घेतलं. मृत दिनेश याची आई सुजाता अशोक सोळांकुरकर यांनी राजाराम पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.